जेवढं जे बोलता येतं मोडकं तोडकं तेवढं तुमच्यासमोर बोलतो. मी संस्थेमध्ये जॉईन होण्या अगोदर माझे काम होतं ते MIDCमध्ये होतं. त्याचं कारण असं की माझं शिक्षण बी तसं होतं. माझं शिक्षण म्हणजे काय जास्त नाही, दहावी म्हणजे दहावी झाले, दहावी म्हणजे दहावी नाही, दहावी नापास आहे. त्यामुळे माझं काम बी MIDCत असायचं. ते काम करत असताना आमचे जे काका आहेत, आता ज्यांनी शेअरिंग केलं, त्यांनी आपल्या संस्थेचं काम पाहिलं होतं. त्यांनी मला संस्थेबद्दल माहिती सांगितली आणि हे काम करण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं. काम करण्यासाठी त्यांनी मला एकच सांगितलं की आम्ही हे काम करू शकत नाही सध्या, कारण की आमच्या मागे भरपूर या आहेत, परंतु हे काम तू करू शकतोस. हा एक शब्द त्यांनी मला टाकला. मी त्यांच्या म्हणण्यानुसार हे काम करण्याचा मी निश्चय केला आणि निश्चय करत असताना मी संस्थेत त्यावेळी मी त्यांनी संस्थेचे संस्थापक जे आहेत सादिक शेख साहेब, त्यांना सुहास साहेबांना चर्चा केली आणि प्रशिक्षण कधी आहे सगळी माहिती करून घेतली. मला प्रशिक्षणाला पाठवलं. त्यानंतर मी प्रशिक्षण केलं. प्रशिक्षण केलं, काम करत असताना मला भरपूर अडचणी आल्या. सुरुवातीला मी 6 महिने माझ्यातून एकही प्रोडक्ट जात नव्हता. भरपूर म्हणजे एवढेपर्यंत आलेलो की तिथे मी प्रोडक्ट परत द्यायची की काय ह्या विचार केला होता. त्यानंतर मी संस्थापक जे आहेत त्यांच्याशी चर्चा केली, संचालक सुहास साहेब असतील, असलम सर असतील, यांच्याशी चर्चा केली. त्यांनी मला एकच सांगितलं, तुम्ही जे काम करताय ती काम करण्याची पद्धत जी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे आणि ती जी पद्धत जी आहे ती तुम्ही पूर्णपणे आता जी बंद करा. आम्ही जी संस्थेची सिस्टम दिलेली आहे त्या पद्धतीने काम करा. त्या सिस्टमप्रमाणे मग काम करत गेलो. काम करत असताना आता जो माझं सध्याचा जो इन्कम आहे ते सध्या ते माझे प्रोडक्ट जाते ते महिन्याला इंडिव्हिज्युअल जातात ते माझे 1000 प्रोडक्ट जातात स्वतःचे. मला सुरुवातीचे जायचे 50-100 जायचे, पण आता स्वतः इंडिव्हिज्युअल 1000 प्रोडक्ट जातात. 1000 प्रोडक्ट जात असताना माझ्या एक प्रोडक्ट मागे ज्या इन्कम जो आहे 600 रुपये इन्कम आहे सध्या एक प्रोडक्ट मागे. मग 1000 गेले तर 6 लाख रुपये इन्कम माझा फक्त इंडिव्हिज्युअल प्रोडक्टमध्ये होतोय. हे मी घेतोय आता सध्या आणि होतोयच निकाल. आणि हे जे काम करत असतानाच माझे आमची घरची पूर्णपणे लोक जे आहेत 18 लोक संस्थेवर काम करत आहेत. माझ्या बहिणी असतील, दाजी असतील, आता आमचे काका बी आहेत, हे देखील काम करत आहेत. यांचं आता परवाच दुसऱ्या दिवशी यांनी रिझाईन दिलं, त्यावेळी 12 लाख त्यांचं पॅकेज आहे. हे देखील त्यांनी आता रिझाईन दिले आणि आपला ह्या संस्थेमाध्यमातून आता मी सध्या परवाच एक 45 लाखाचा प्लॉट देखील घेतलेला आहे आणि आता एक सध्याची माझ्याकडे गाडी आहे ती फोर्चूनर गाडी घेऊन फिरतोय मी. आणि हे सर्व जे आपल्या संस्थेचे संस्थापक आहेत, सादिक सर असतील, संचालक सुहास सर असतील, असलम सर असतील, यांच्या सहकार्यामुळे झाले. मी त्यांचा पूर्णपणे आभार आहे.